आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
8 हजाराची लाच मागणाऱ्या संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा खुर्दच्या तलाठीवर गुन्हा दाखल. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. आतेभाऊचे नावे खरेदी केलेल्या जमिनीची सातबारावर नोंद करण्यासाठी 8 हजारांची लाच मागणी करणाऱ्या संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा खुर्द येथील तलाठी पंजाबराव भगवान जाधव, जिल्हा जालना, हल्ली मुक्काम शेगाव यांच्यावर 21 मे रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई केली आहे. याबाबत शेगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत हकीकत अशी की तक्रारदारांचे आतेभाऊ यांचे नावे खरेदी केली असून सदर खरेदीनंतर शेतीचा फेरफार घेऊन सातबारा उतार्यावर तक्रारदारांचे आतेभावाचे नाव घेण्यासाठी व खरेदीसाठी मोबदला म्हणून तलाठी जाधव पाथरूड खुर्द यांनी 10,000 रुपये लाचेची मागणी करत असल्याने याबाबत तक्रारदारांनी बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाकडे तक्रारी अर्ज दिला होता. त्यानुसार 13 मार्च 2024 रोजी लाच मागणी पडताळणी कार्यवाही आयोजित केली असता तलाठी जाधव यांनी तक्रारदारांकडे 8,000 रुपये लाच मागणी करून सदर लाच रक्कम तात्काळ घेऊन येण्यास सांगितले. परंतु तलाठी जाधव यांना तक्रारदार यांच्यावर संशय आल्याने त्यांनी लाच रक्कम स्वीकारली नाही. त्यावरून तलाठी जाधव यांना ताब्यात घेऊन त्यांचे विरुद्ध लाच मागणीबाबत पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे अपराध क्रमांक 2024 कलम 7 भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 प्रमाणे आज 21 मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई अमरावती पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अमरावती अप्पर पोलीस अधीक्षक अनिल पवार, बुलढाणा पोलीस उपअधीक्षक शीतल घोगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी तसेच तपास अधिकारी पोलीस निरीक्षक सचिन इंगळे, सापळा मदत पथक श्याम भांगे, परवीन बैरागी, जगदीश पवार, विनोद लोखंडे, रणजित व्यवहारे, नितीन शेटे, हर्षद शेख यांनी केली आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.